हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. व्यक्तीच्या आयुष्यात आर्थिक, बौद्धिक आणि आरोग्य शक्ती प्राप्त व्हावी यासाठी अनेक जण विविध उपाय करत असतात. मात्र काही विशिष्ट गोष्टींची काळजी न घेतल्याने आपल्याला बरेच उपाय करूनही हवा तसा परिणाम मिळत नाही. त्यामुळे जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यातील नकारात्मक संपवून सकारात्मकता वाढवून संपत्ती वाढवायची असेल तर त्यासाठी काय करायला हवं, चला तर मग जाणून घेऊया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दररोज अंघोळीनंतर काही गोष्टींची जर तुम्ही काळजी घ्याल तर नक्कीच श्रीमंतीसह आरोग्यसुद्धा कमवाल. तर काय करायचं आहे, दररोज सकाळी उठल्यानंतर अंघोळी केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान केले पाहिजेत. त्यानंतर घरातील देवांची पूजासुद्धा केली पाहिजे. त्यामुळे आपल्या मनातील नकारात्मक भावना कमी होतात आणि सकारात्मक विचार संचार करते. याशिवाय अंघोळ झाल्यानंतर घरात गंगाजल शिंपडलंच पाहिजे. त्यामुळे तुमच्या घरात येणारी संकटं टळतात. याचबरोबर घरातील नकारात्मक भावसुद्धा कमी होण्यास मदत होते असं शास्त्र सांगते. शिवाय ग्लासभर पाण्यात हळद मिक्स करून ते पाणी घरातील सर्व खोल्यांमध्ये शिंपडावं. त्यामुळे घरात नेहमीच सुख आणि शांती निर्माण होण्यास मदत होते. याचबरोबर अंघोळीच्या पाण्यात नेहमी मीठ टाकून अंघोळ करावी. त्यामुळे सुद्धा मनाला शांती मिळण्यास मदत होते. तर अंघोळीनंतर या सर्व गोष्टींची काळजी नित्य नियमाने घेतली तर नक्कीच तुम्हाला श्रीमंतीसह घरात आरोग्य संपदा मिळण्यास मदत होईल. याही व्यतिरिक्त तुम्हाला कमीत कमी दिवसात श्रीमंत व्हायचं असेल तर स्वतः काही सवयींचं पालन करायला हवं. त्यात कुटुंबातील प्रमुख व्यक्तींनी घरातील सर्व सदस्यांशी प्रेमळ आणि शांत भावनेने वागायला पाहिजे. त्यामुळे घरात नेहमी सर्वांमध्ये समभाव राहण्यास मदत होईल. घरातील सर्वात मोठ्या व्यक्तींनी लहान मुलांशी आदराने बोलावे. यामुळे भविष्यात थोड्या मोठ्यांचा आदर करायला शिकतील. याचबरोबर कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तींनी लहान मुलांना पैसे वाचवणे आणि पैशाची गुंतवणूक करण्याची चांगले सल्ले द्यावे. यामुळे सुद्धा मुलांना संपत्ती वाढवण्याची आणि गुंतवणूक करण्याची चांगली सवय लागते.
तर अशा प्रकारे आंघोळीनंतर काही गोष्टींची काळजी घेतलीच पाहिजे. याही व्यतिरिक्त स्वतःमध्ये काही सवयींचं पालन करून तुम्ही श्रीमंतीकडे वाटचाल करू शकता. शिवाय त्याचसोबतच तुमच्या घरात आरोग्य संपदाही लाभण्यास मदत होते. अतिशय छोटी पण महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.